हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वे? तर मजेत असाल, मजेत असायलाच पाहिजे. तर येत आहे रक्षाबंधनाचा सण. ते हे ब्लॉग आहे रविवारचा. सो मी चाललेले आहे गावाकडे. रक्षाबंधन स्पेशल असं नाही, पण बाकीचे कामं पण होते त्यामुळे. तर मग म्हटलं दोन्ही पण होईल, तर चालले आहे गावाकडे. तर हे पहा, हे ना नगर जिल्ह्यातील आहे ना करंजी घाट आहे. हे घाटाचं ना खूप असं वेगळं हे आहे, त्याच्यामध्ये ना खूपच सुंदर दिसतंय ते बरं का. असं वरती आलो ना त्या घाटावर, खाली एकदम असं छोटे छोट्या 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 घरं दिसतात, एकदम खोल खोल दिसते सगळं. तर खूप छान आहे या घाटावर, मस्त आल्यावर खूप छान वाटतं. असं गोल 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 फिरून आहे ना खाली जातो आपण करंजीमध्ये. तर हे करंजी घाट असं म्हणतात याला. तर इथं ना खूप छान वाटतं, म्हणजे असं गोल गोल फिरून आहे ना जातो आपण खाली, पण खूप डेंजर्स आहे हे घाट. सो छान आहे. तर म्हटलं चला निघालो होतो तर आपण थोडंसं ब्लॉग शूट करावा. तर कसं गाडीवर असताना ना जास्त शूट नाही करता येत, पण जेवढं पॉसिबल आहे तेवढं तर मी नक्की शूट केलेलं आहे आणि छोटासा व्हिडिओ केलेला आहे. हे व्हिडिओ केव्हा येईन का केव्हा केव्हा मी अपलोड करेल हे काही सांगता नाही येत, कारण खूप कामं आहेत आणि गावाकडे गेलं तर नेटवर्कचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, चलत नाही. व्हिडिओ अपलोड एडिटिंग करायला ना खूप जास्त वेळ जातो आणि वेळ नसतो, इकडं तिकडं जायचं असतं, सासरकडं जायचं, माहेरकडं जायचं, मग खूप म्हणजे धावपळ होते, त्यामुळं ना मग वेळ मिळत नाही. पण म्हटलं शूट करून ठेवा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अपलोड केला तरी काही नाही. त्यामुळं मग म्हटलं चला थोडंसं आपण शूट करून घेऊया. तर अशा एकदम असं उंचावर आलेलो आहोत आम्ही. हे पहा कशा पद्धतीने ते एकदम असं छोटं छोटं दिसतं खालून, एकदम असं मस्त वाटतं ना, हिरवंगार मस्त असं छान असं वातावरण झालेलं आहे. आणि पावसाचं वातावरण नव्हतं, थोडं हलकं हलकं ऊन वगैरे होतं, तर छान वाटतं. तर मग म्हटलं थोडंसं शूट वगैरे करावं, त्यासाठी मग मी शूट करते. सो रक्षाबंधनाचा सण येणार आहे, तर कोण कोण रक्षाबंधनला गेलं होतं हे कमेंट करून नक्की सांगा मला.
तर मी तर रक्षाबंधनासाठी जात नाही, कारण माझा भाऊ स्वतःच तो माझ्याकडे येतो राखी बांधण्यासाठी दरवर्षी, जसा त्याला वेळ मिळेल तसं. पण काय होतं, म्हटलं कामं होते तर मग म्हटलं जाऊन यावा. तो तर नसतो गावामध्ये, पण म्हटलं ठीक आहे चला जाऊन तर यावा. तर मग निघालो होतो आम्ही. तर ना मग एका ठिकाणी करंजी घाटाच्या पुढं आम्ही थांबलो. तिथं मग थोडासा मग आपलं नाश्ता वगैरे करावा, तर मग तिथं नाश्त्यासाठी आम्ही थांबलो. तर हे पहा, विशालने घेतलेला आहे वडापाव आणि विशाल आहे ना खातो, त्याची इतकी मस्तीने एवढी त्रास देतो ना खायला, खायला जेवायचं सोडून आहे ना ते काय करतोय, नाश्ता करायचं सोडून वेपर्स खातोय. तर ते पहा वेपर्स खाते, तिथे एकदम थोडंसं शूट केलं मी. तर पहा नाश्ता वगैरे झाला, आता आम्ही निघतो. निघल्याच्या नंतर थोडंसं अजून आम्ही पुढं थांबलो झाडाखाली. असं खूप जास्त ऊन होतं, त्यामुळं म्हटलं झाडाखाली थांबावं, कारण की थोडंसं सावली वगैरे असते तर मग गार वाटतं, छान वाटतं असं हिरवंगार असल्यावर झाडाच्या सावलीखाली. तर बसलो होतो तिथे. विशाल तर तेव्हा पण वेपर्सच खात होता. तर ते काय करतो, खूप खुश असतो बाहेर हिंडायला गेले, फिरायला गेल्यावर. पण मग काय होतं, बाहेरचं खूप जास्त प्रमाणामध्ये खाल्लं जातं आणि मग त्याला खोकला वगैरे येतो. तर मग त्याला बाहेर फिरायला गेलं तर दुखणं म्हणजे आहेच आहे. तर मग इथं ना दुसऱ्या दिवशी गेल्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी त्याला हॉस्पिटलला नेलं होतं. त्याला खोकला सर्दी वगैरे झाली होती. हवा पण खूप जास्त लागती आहे गाडीवर, तर त्याला खूप जास्त असं हे होत होतं, दुखलं होतं त्याचं. पण ते काय हे बघा कसं हाय करतोय ते, कारण कसं खूप त्रास देतो बाहेर, पण विलाज नसतो, घरी कुणी नसतं, आम्ही चौघेच असतो इकडं राहायला. तर मग गावाकडं जायचं म्हटलं तर एकाला का होईना घेऊन जावं लागतं. आणि मुलीला तर ठेवलेलं आहे मी माझ्या बहिणीकडं, तिच्या मावशीकडं, ती राहते तिच्या मावशीपाशी आणि त्यामुळं मग तिचं चालतं, ती राहती मग. पण विशाल कुठे राहायचं म्हटलं ना तर नको म्हणतो. तर मग हे पहा आम्ही मग त्याच्यानंतर निघालो. तर मग त्याच्यानंतर मग जास्त काही शूट नाही केलं मी, डायरेक्ट ना माजलगावमध्ये गेल्याच्यानंतर शूट केलं. तर हे पहा आमचा तालुका म्हणजेच माजलगाव, गावाकडं माजलगाव खूप मोठं शहर आहे. तर मग त्याच्यानंतर माजलगावमध्ये म्हटलं थोडंसं आता आम्हाला गावाकडं जायचं म्हटलं, माजलगावपासून थोडं जवळच आहे, तर मग म्हटलं थोडासा खाऊ घ्यावा. तर मग खाऊ घेण्यासाठी थांबलेलो आहोत आम्ही. तर मग इथं पहा थोडंसं फळं वगैरे मी घेतले. तर म्हटलं उपवास पण येतो ना दुसऱ्या दिवशी सोमवार वगैरे, तर मग फळं वगैरे घेतले. गावात गेलं ना मग तिथं काहीच मिळत नाही.
त्याच्यामुळं छोटंसं गाव आहे आमचं. तर तिथं कसं जास्त प्रमाणामध्ये जास्त काही मिळत नाही. मग बऱ्याचशा गोष्टींना आम्हाला माजलगाववरूनच घेऊन जावं लागतात. तर आमचं गाव वगैरे कोणतं आहे तर मग मी नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हळूहळू सांगेल. तुम्हाला सगळं एकदम डिटेली सोशल मीडियावरती सांगणं म्हणजे नको वाटतं, तर मग मी नक्कीच सांगेन. तर मग आम्ही निघालो होतो माजलगावच्या पुढे पण निघालो. तर मग आम्ही गावाच्या जवळजवळ जातो आहे. की मग गावाच्या जवळ गेल्याच्या नंतर मी जास्त काही शूट केलं नाही, म्हणजे गावात गेल्याच्या नंतर नको वाटतं शूट करायला. सगळे आजूबाजूचे पाहतात, आपण मोबाईल वगैरे घेतलं, शूटिंग वगैरे करायला लागलो की आजूबाजूचे अगदी तोंडाकडं पाहतात. त्याच्यामुळं मग कसं एकदम असं वेगळं वाटतं. मग त्याच्यामुळे मी गावात वगैरे गेल्याच्या नंतर शूट नाही केलं. मग मी दुसऱ्या दिवशी.